नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कवठाची वडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर या हिवाळ्यामध्ये सुद्धा आपल्याला कवठ बऱ्याच प्रमाणामध्ये मिळतात. तर तुम्ही अशा पद्धतीने पिकलेली कवठं आणून अशी जर वडी करून ठेवली तर खूप दिवस टिकते. तर आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने करतोय. तर ही वेगळी पद्धत काय आहे हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. एकदम चवीला मस्त लागते आणि खूप दिवस टिकते सुद्धा. आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत कवठाची वडी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते आणि कवठ ही पौष्टिक असतात, तर ही वडी व्हायलाच पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला कवठ मिळेल तेव्हा आपण त्यामध्ये गूळ घालून किंवा साखर घालून ते विरघळवून तसंच खातो. पण अशा पद्धतीने जर वडी तयार करून ठेवली तर ती खूप दिवस टिकते, त्यामुळे आपण भरपूर दिवस कवठ खाऊ शकतो. तर करायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. मस्त अशी कवठाची वडी तयार होते आणि त्याचबरोबर या वडीमध्ये मी गुळाचा वापर करणार आहे, त्यामुळे ही आणखीनच पौष्टिक होते. तर या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कवठाची वडी करण्यासाठी इथे मी 2 कवठं घेतलेली आहे. तर कवठ वडी करण्यासाठी एकदम पिकलेलं असं घ्यायचं आहे. तर वास घेतला की तुमच्या लक्षात येईल हे कवठ पिकलंय की नाही, किंवा हे जे आवरण आहे ते हे पांढरं दिसतंय, तर कच्च्या कवटाचं थोडंसं हिरवं दिसतं, त्यावरून सुद्धा समजतं. तर हे कवठ मी फोडून घेतलंय, तुम्ही पाहू शकताय किती मस्त असा हा यामध्ये गर आहे, अगदी छान हे कवठ पिकलेलं आहे. तर हा सगळा गर आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे, हा सगळा गर आपण या कढईमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा गर काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण हे कवट सुद्धा फोडून याचा गर काढून घेऊया. दोन्ही कवटाचा गर मी काढून घेतला. आता थोडंसं हा चमच्याने असं मॅश करून घेऊया. कवट छान पिकलेला आहे, त्याच्यामुळे हे चमच्याने लगेचच मॅश होतं किंवा हे बारीक होतं. याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित कवट मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात.
साधारण कवट बुडेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे कवट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण हे असंच गॅसवरती ठेवूया. या कवटाचा गर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला असं एकसारखं हलवत राहायचं आहे. हे छान शिजलं की याच्या बिया आपोआपच वेगळ्या होतात, तेव्हा आपल्याला हे गॅस बंद करून एका गाळणीतून गाळून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटे हे कवट मी छान शिजवून घेतलं आणि आता याच्या बिया वेगळ्या दिसायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे कवट थोडंसं थंड करून घेऊयात. कवट थोडंसं थंड झालं की आता आपण हे गाळणीतून गाळून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं दाबून दाबून गाळून घ्यायचं, म्हणजे यातला जो गर असतो तो पूर्ण खाली पडतो आणि ज्या बिया आणि या कवठामध्ये भरपूर शिरा असतात तर त्या वेगळ्या होतात आणि त्यामुळे आपली बर्फी एकदम छान अशी होते. सहसा बिया घातल्यावर ती बर्फी जी असते किंवा वडी जी असते ती कचकच लागते. तर बिया तुम्हाला आवडत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा बिया खायच्या असतील तर तुम्ही डायरेक्ट बिया घालून यामध्ये गूळ घालून सुद्धा वडी करू शकता. हे पहा, तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने या बिया वेगळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. यातला गर जो आहे ते पूर्ण खाली पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा गर निघालेला आहे. अशाच पद्धतीने आपण हे कवट सगळं अगोदर गाळून घेऊया. कवटाचा गर काढून झाल्यानंतर एका वाटीने मोजून तो मी परत कढईमध्ये घातलेला आहे. तर साधारण मीडियम साईजच्या 2 वाट्या हा गर निघालेला आहे. तर त्याच वाटीने मोजून आपल्याला 2 वाट्या गूळ घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जोपर्यंत या मिश्रणाला उकळी येत नाही तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. शक्यतो ही वडी करण्यासाठी जाड बुडाच्या कढईचा वापर करावा, म्हणजे हे मिश्रण कढईच्या तळाशी चिकटत नाही आणि वडी आपली छान होते. जोपर्यंत या मिश्रणाचा घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. गूळ विरघळल्यानंतर या मिश्रणाला किती मस्त असा रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. मीडियम गॅसवरती जवळजवळ 15 मिनिटे हे मिश्रण तयार होण्यासाठी लागलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. खूपही हे मिश्रण घट्ट करायचं नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला याचा गोळा तयार व्हायला लागला की गॅस बंद करायचा आहे आणि याची वडी तयार करून घ्यायची. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. ताटाला भरपूर तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी आपली नंतर छान बाजूला निघते.
आता हे मिश्रण व्यवस्थित ताटामध्ये पसरवून घेऊया. अशा पद्धतीने हे व्यवस्थित या ताटामध्ये मी पसरवून घेतलेलं आहे. आता हे ताट आपण थोड्या वेळासाठी असंच बाजूला ठेवूया आणि पूर्ण थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतरच आपल्याला याची वडी कट करून घ्यायची आहे. कवठाची वडी आपली छान सेट झालेली आहे, बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. तर तुम्हाला हव्या तेवढ्या साईजच्या तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तुम्हाला जेवढ्या छोट्या पाहिजेत किंवा मीडियम साईजच्या पाहिजेत अशा वड्या याच्या करून घेऊ शकता. छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये मी ही वडी कट करून घेतली आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी वडी आपली झालेली आहे. एकदम दिसायला अगदी जेली सारखी दिसते. तोंडात घालताच विरघळणारी पौष्टिक पित्तनाशक अशी ही वडी आपली तयार झालेली आहे. करायला अगदी सोपी पद्धत आहे, एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने चवीला भन्नाट लागणारी अशी वडी तयार होते. पाहता क्षणी खावीशी वाटेल अशी वडी तयार झालेली आहे. खूप पौष्टिक अशी ही वडी कवठाची तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. कवठाच्या वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.